नमस्कार, उन्हाळा सुरू झाला आणि अजूनही तुम्ही ही मँगोची स्टफ कुल्फी केली नसेल तर नक्की करून बघा, एकदम सोपी पद्धत सांगितली आहे. तर ही कुल्फी करण्यासाठी सर्वात आधी कढईमध्ये एक ते दोन टेबलस्पून एवढं तेल टाकायचं आहे, जेणेकरून कढईला दूध चिपकणार नाही. नंतर कढईमध्ये दोन कप एवढं फुल फॅट दूध टाकायचं आहे. तर नॉर्मल टेम्परेचरला असलेलं दूध आहे हे. हे दूध आता एक उकळी येईपर्यंत लो टू मिडियम फ्लेमवर गरम करून घ्यायचं आणि जसं या दुधाला उकळी आली तसं या दुधामध्ये दोन टेबलस्पून एवढं मिल्क पावडर टाकायचं. मिल्क पावडर टाकल्या टाकल्या छान मिक्स करून घ्यायचं, नाहीतर मिल्क पावडरच्या गुठळ्या बनू शकतात. मिल्क पावडर मिक्स झालं की यामध्ये दोन टेबलस्पून एवढं साखर घालायची. आपल्या आवडीनुसार तुम्ही साखर कमी जास्त करू शकता. साखर टाकून हे दूध आटून घ्यायचं, म्हणजे दोन कप टाकलं होतं तर एक कप राहिलं पाहिजे एवढं आटून घ्यायचं. एक कप राहिल्यावर आता यामध्ये फ्लेवरिंगसाठी वेलची पावडर टाकायची, बारीक चिरलेले ड्रायफ्रुट्स टाकायचे. आपल्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रुट्स तुम्ही यामध्ये टाकू शकता. ड्रायफ्रुट्स टाकल्यानंतर एक दोन मिनिटं शिजून घ्यायचं आणि आता एक दोन मिनिटांनंतर हे दूध बंद करून याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. इथे दोन केसर मँगो घेतलेले आहेत, कुठलेही आंबे तुम्ही घेऊ शकता, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आंब्याचा जो बुडाचा पार्ट आहे तो कापून घ्यायचा आहे आणि हा पार्ट आपण ॲज अ झाकण म्हणून वापरणार आहोत, त्यामुळे व्यवस्थित कापायचा, तो तुटला नाही पाहिजे. अशा प्रकारे मी कापून घेतला आहे. आता आपल्याला याची जी कोय आहे ती मँगो पासून वेगळी करायची आहे. त्याच्यासाठी एखाद्या चाकूनी किंवा एखाद्या चमच्याच्या मदतीने याची जी कोय आहे ती गरापासून वेगळी करायची. थोडं कठीण आहे पण व्यवस्थित केलं तर लगेच होतं. तर अशा प्रकारे सुटल्या गेली पाहिजे कोय, आंब्याच्या गरापासून वेगळी झाली पाहिजे, तेव्हाच ती इझिली बाहेर काढता येईल. आता एखादी सांडशी असते अशी चिमटा किंवा जी पोळ्या शेकायचा चिमटा असतो त्यांनी ही कोय काढून घ्यायची. आणि तुम्ही इथे बघू शकता मँगोचा जो आतला गर आहे पोकळी झाली आहे, थोडा शेवटी शेवटी गर आहे तो राहू द्यायचा आणि एक वाटी घ्यायची, त्या वाटीमध्ये हा आंबा असा ठेवायचा. दोन्हीही आंबे मी कापून घेतले, कोय पण काढून घेतले आणि कोयवर जो गर असतो तो चाकूने अशा प्रकारे काढून घ्यायचा. तर हा जो काढलेला गर आहे तुम्ही चाकूने काढून त्याला एकदम बारीक चॉप करू शकता किंवा मिक्सरमध्ये फिरून प्युरी पण बनवू शकता. आता बघा इथे हे गर छान चॉप केला आहे मी आणि दूधही थंड झाला आहे. एकदा फिरून घ्यायचं आणि नंतर जो आपण मँगोचा गर काढला आहे तो या दुधामध्ये टाकायचा. लक्षात ठेवायचं की दूध गरम नसलं पाहिजे, नाहीतर ते खराब होऊ शकतं, त्यामुळे थंड दूधमध्येच हा मँगोचा गर टाकायचा. इकडे मँगो आपण जे कापून घेतले होते, कोय वगैरे काढून घेतली होती, ते वाटीमध्ये ठेवले होते. आता या मँगोमध्ये जे दूध तयार केलेलं आहे ते टाकून घ्यायचं. जेवढं बसेल तेवढं दूध टाकायचं आहे शेवटपर्यंत. अशा प्रकारे पूर्ण मँगो भरला की वर हे झाकण लावून घ्यायचं.
छान फिट्ट लावायचं असं. आणि नंतर ही वाटी आता फ्रीझरमध्ये सेट व्हायला ठेवायची सहा तासासाठी. सहा तासानंतर तुम्ही इथे बघू शकता मँगो छान कडक झालाय, म्हणजे ही जी कुल्फी आहे ती सेट झालेली आहे. आता काय करायचं आहे, मँगो थंड असतो तर रुमालमध्ये वगैरे पकडू शकता, रुमालमध्ये वगैरे किंवा हातामध्ये पकडून त्याच्या वरचं जे साल आहे ते किसणीने अशा प्रकारे काढून घ्यायचं. साल काढून घेतलं की आता हा जो आंबा आहे तो आपल्याला गोल कापून घ्यायचा आहे. तर आंबा कापण्यासाठी एकदम शार्पवाला नाईफ घ्यायचा, चाकू चांगला धारदार असायला पाहिजे, तेव्हाच ही कुल्फी व्यवस्थित गोल कापल्या जाईल. आणि अशा प्रकारे बघा ही कुल्फी कापून घ्यायची, खूप सुंदर दिसत आहे आणि टेस्टला पण खूप सुंदर लागते, खूप टेस्टी लागते. तर अशा प्रकारे सगळे रोल्स कापून घ्यायचे आणि आपली मँगो स्टफ कुल्फी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते आहे. तर अशा प्रकारे सगळेच मँगोचे रोल मी कापून घेतलेले आहे. या कुल्फीला तुम्ही पिस्त्यानी, बारीक चिरलेल्या पिस्त्यानी गार्निश सुद्धा करू शकता आणि एकदम टेस्टी अशी मँगो स्टफ कुल्फी तयार आहे. नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा.